आमदार प्रकाश आबिटकर यांनी मागील 10 वर्षात किती संपत्ती गोळा केली हे जनतेला माहीत आहे. पालीच्या डोंगरासह अन्य ठिकाणी शेकडो एकर जमिनी आणि स्थावर मालमत्ता उभारून तसंच कामाच्या टक्केवारीतून हजारो कोटींची माया गोळा करणाऱ्या आबिटकर बंधूंच्या विकासाची गाथा सर्वदूर पसरली आहे. बिद्रीच्या आडून आबिटकर नाहक बदनामी करत आहेत, पण कमिशनमध्ये लोळणाऱ्या आबिटकरांनी आमच्यावर चिखलफेक करण्यापेक्षा स्वतःचे कर्तृत्व तपासावे असा घणाघात माजी आमदार के.पी. पाटील यांनी केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलंय, याचाच हा पुरावा आहे.
आमदार प्रकाश आबिटकर यांनी गारगोटीमधील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात के.पी. पाटील यांच्यावर टीका केली होती. या टीकेला माजी आमदार के.पी. पाटील यांनी उत्तर दिलंय. बिद्री कारखान्याचा कारभार आदर्शवत आहे, पण राजकीय द्वेषातून आमदार आबिटकर सातत्यानं बिद्रीच्या विरोधात कारवाया करत असतात. त्यामुळे कारखान्याशी निगडीत अनेक घटकांमध्ये संतापाची भावना आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागानं डिस्टलरी प्रकल्पावर कारवाई केली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी कारखान्यातून मोलॅसिस निर्मिती आणि विक्री करण्यास बंदी घातली. पर्यायानं कारखान्याच्या गाळपावरच बंदी आली असून सुमारे 10 लाख टन ऊस गाळपावर प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी गुवाहाटीला जाणाऱ्या आमदारांनी आजवर किती माया मिळवली आहे हे जनतेला माहीत आहे. तरीही विद्यमान आमदारांनी कमिशनचा धंदा सुरू केला असून त्यांना कामाच्या दर्जाविषयी काहीही देणं घेणं नसल्याची टीका के.पी. पाटील यांनी केली आहे.
मोळ्यातून कमिशन खाऊन आम्ही जोपासलोय असा आरोप आहे की महाराष्ट्रात अव्वल दर्जाचा कारखाना म्हणून बिद्रीचा नावलौकिक आहे. सर्वात जास्त दर देणारा कारखाना म्हणून माहीर आहे. वेळेवर कामगारांचे पगार, बोनस, वेळच्या वेळी सभासदांची देणी, तोडणी वाहतूकदारांची देणी देणारा कारखाना म्हणून प्रसिद्ध पावलेला आहे. असं असताना केवळ गेल्या निवडणुकीतलं अपयश जिव्हारी लागल्यामुळं नाहक बदनाम करतायत. खरं म्हणजे ज्यांचं आयुष्य खऱ्या अर्थानं या कमिशनमध्ये गद्दारीनं काळवंडलेलं सगळं व्यक्तिमत्व असताना लोकांच्यावर, आमच्यासारख्यांच्यावर जे खोटे आरोप करतात त्याचा मी निषेध करतो.
यापूर्वीही अनेकदा खोट्या अफवा पसरवून बिद्री कारखाना बदनाम करण्याचे प्रयत्न झाले, पण सभासदांनी त्यांना त्यांचं स्थान दाखवून दिलंय असा टोलाही के.पी. पाटील यांनी लगावला. एकूणच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राधानगरी मतदारसंघात राजकीय धुळवड सुरू झाली आहे.